कालची जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना होती. या संदर्भामध्ये राष्ट्रवादीने वेळोवेळी आंदोलन केले होते, काँग्रेसने वेळोवेळी आंदोलन केले होते, त्याचबरोबर सामाजिक संस्था ज्या आहेत, सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी सुद्धा वेळोवेळी आंदोलन केले होते, तरी प्रशासन हे लक्ष देत नव्हते. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं की आमदार संग्राम जगताप यांनी एक 15 दिवसापूर्वी महानगरपालिकेवरती मोर्चा नेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की अधिकारी हे ऐकत नाही, अतिशय गंभीर असा त्यांनी आरोप लावला होता. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत आमदार संग्राम भैया जगताप, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्या ते फोन लाईनवर आपल्यासोबत आहेत, त्यांना मी स्वागत करतो त्यांचं. आमदार साहेब, आपल्या ATV न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. आमदार साहेब, मला एक सांगा, कालची घटना घडली आहे, या घटनेत 3 वर्षीय चिमुकल्याचा बळी गेलेला आहे, कसं पाहतात तुम्ही या सर्व घटनेकडे?
नाही, खरं तर ही घटना अत्यंत म्हणजे दुर्दैवी आहे, निंदनीय आहे की महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं या असा प्रकार वारंवार नगर शहरामध्ये घडत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच्यापूर्वी पण असे अनेक प्रकार घडलेत, पण सुदैवाने त्याच्यामध्ये कोणाला काही म्हणजे कोणाचं मृत्यू त्यामध्ये झाला नाही. पण काल दुर्दैव असं की एक 3 वर्षाच्या बालकाचा मृत्यू नगर शहरामधील एक वस्तीमधल्या बालकाचा मृत्यू झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं अनेक वेळा महानगरपालिकेवरती मोर्चे काढले, आंदोलन केले. कुत्रे अक्षरशः तिथं महानगरपालिकेत कुत्रे देखील काही नागरिक तिथे घेऊन आले, म्हणजे लहान लहान मुलं. पण प्रशासनाला काही याच्यामधून कधी जाग आलेली आपल्याला पाहायला मिळालं नाही. त्यामुळं ह्या बाबतीमध्ये याच्यामध्ये ठोस उपाययोजना या करणं गरजेचे आहेत आणि ते आजपर्यंत त्याच्यामधून अनेक वेळा प्रयत्न केले तर ते काम काय फार काळ चालत नाही. त्याच्यामुळं आमची जी मागणी आहे की या महानगरपालिकेचे अधिकारी जो काही याच्यामध्ये जबाबदार असतील तर त्याच्यावर कारवाई महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून होणं अपेक्षित आहे की ज्या माध्यमातून अशा घटना घडत असताना यांना जर त्याच्यामध्ये काही वाटत नसेल, त्याचं खबरदारी घेत नसतील किंवा त्याच्यामध्ये त्याच्याकडे फार गांभीर्याने पाहत नसतील तर ह्या अधिकारी वर्गावरती कारवाई देखील झाली गेली पाहिजे. त्याच्यामुळं याच्यामध्ये फार म्हणजे कुटुंबातल्या मुलाचा 3 वर्षा मुलाचा जीव जाणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. शेवटी एखाद्या आपल्या घरातल्या सदस्यावर जर ते एखादं बीतलं तर त्या गोष्टी आपल्याला देखील जाणवतात. त्याच्यामुळं या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्याच्यावरती या अधिकारी वर्गावर कारवाई करणं अपेक्षित आहे.
भैया, आपण 8 दिवसापूर्वी एक महानगरपालिकेमध्ये आंदोलन केलं होतं. महानगरपालिकेमध्ये आंदोलन चालू असताना आपण भाषण केलं होतं, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना संबोधलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं की ह्या ठिकाणी अधिकारी ऐकत नाही. तुम्ही पाठवलेल्या पत्राकडे सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं होतं आणि तुम्ही गंभीर स्वरूपाचे त्यावेळेस आरोप त्या ठिकाणी लावले होते की अधिकारी ह्या ऐकत नाही, मी पाठवलेल्या पत्राला सुद्धा त्यांनी उत्तर दिलं नाही. तर आपल्याला असं म्हणायचं होतं का की महानगरपालिकेचे अधिकारी हे आमदाराला सुद्धा त्या ठिकाणी आमदाराचं सुद्धा ऐकत नाही?
नाही, अशीच परिस्थिती झालेली आहे. हे कुठल्या मागुरीमध्ये जात आहेत हे अजून कोणाला कळायला तयार नाही. पण याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही शांत बसणार नाही. याच्यामध्ये त्यांच्यावरती आवाज उठू आणि ह्या अधिकारी वर्गावर सुद्धा गुन्हे दाखल करायची मागणी आम्ही करणार आहेत.
भैया, ही जी कालची दुर्दैवी घटना घडली आहे, अतिशय दुर्दैवी अशी ही घटना, ह्या गंभीर प्रश्नाकडे किंवा हा गंभीर प्रश्न आपण कसा सोडवणार?
नाही, आम्ही तर आता त्याच्यामध्ये आता काल आमच्या पक्षाचे काही प्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी जाऊन आंदोलन तिथं केलेलं आहे आणि त्याच्यावर आता मागणी, कारण की आंदोलन आम्ही जेव्हा सकाळी घटना कळाली त्यावेळेस आमचे लोक गेले आणि त्यांनी मागणी केली की त्याचा खर्च महानगरपालिकेने करावा. पण आता त्या काहीतरी आज एवढं मोठी घटना म्हणजे त्या कुटुंबातला एक मुलगा, म्हणजे तरुण मुलगा, म्हणजे लहान मुलगा गेलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावर फार मोठं दुःख आहे. तर त्याच्यावर त्यांना एक त्याच्यामधून आर्थिक मदत त्यांनी महानगरपालिकेने त्यांना करावी आणि हे असं परत घडून याच्याकरता अधिकारी वर्गांवरती हे गुन्हा दाखल झाला पाहिजे, हा म्हणजे मृत्यूस कारणीभूत म्हणून.
भैया, जर का आपण पाहिलं तर ह्या मुलाचे वडील 2 वर्षापूर्वी वारले होते. ह्या माऊलीला हा एकुलता एक मुलगा होता आयुष. 2.5 वर्षाचा आयुष गेल्यामुळे तिला आता कोणाच्या जीवावरती आणि कोणासाठी जागायचं असा मोठा प्रश्न पडलेला आहे. काल तिने ATV न्यूजशी बोलताना अतिशय आक्रोश केला होता की मी जिवंत तरी का राहू, मी कोणासाठी जिवंत राहू, हा तिचा मोठा प्रश्न होता. आणि आज महानगरपालिका सांगते की आम्ही 1 लाख रुपयाची मदत करू, ठेकेदाराकडून 1 लाख रुपयाची मदत करू. 2 लाख रुपयामध्ये त्या चिमुरड्याचा जीव येऊ शकतो का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सुद्धा वेळोवेळी त्या ठिकाणी आंदोलन केले, आपल्या पार्टीने त्या ठिकाणी आंदोलन केले, तरी प्रशासन जागं होत नाही. प्रशासन असं का वागत आहे असं आपल्याला वाटतं?
हा अधिकारी एक एक अधिकाऱ्याला दुसऱ्या अधिकाऱ्याला पाठीशी घालतात ना. मग आता आमची मागणी तीच आहे की ते कारवाई करावी आणि त्याच्यावरती आता एका अधिकाऱ्याला सस्पेंड करण्यात आले काल रात्रीच्या वेळेला. आर्थिक नुकसान झालं महानगरपालिकेत म्हणून काल रात्री एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलं.
कोणाला सस्पेंड केलं आहे?
अधिकारी मला अजून फार डिटेल नाही कळालं. काल रात्री 10-11 वाजता ऑर्डर झाली रात्री, फार डिटेल मला माहिती मिळू शकत नाही. पण कोणतरी अधिकारी कामगाराच्या बाबतीत हलगर्जीपणा केला आणि महानगरपालिकेचं आर्थिक नुकसान केलं आहे असा काहीतरी विषय आहे, त्यामुळे त्याला सस्पेंड केलं आहे. आता एवढं मोठी घटना आता ही काल परत घडलेली आहे, त्यामुळे आता त्याच अपेक्षेने आम्ही वाट पाहतो की त्याच्यावरती आता त्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि त्या सस्पेंड करण्यात यावं. आता त्याची वाट नाही केलं तर आम्ही त्यावर आंदोलन करू.
भैया, एक गोष्ट मी आपल्या निदर्शनाला आणू इच्छितो की ह्याच प्रभागामध्ये 6 महिन्यापूर्वी 8 ते 9 नागरिकांवरती मोकाट कुत्र्याने हल्ला केला होता. जर आपण पाहिलं तर सर्जेपुरातील लालटाकीचा जो परिसर आहे किंवा मंगलगेट हा परिसर जर का आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी कुत्र्यांची संख्या अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. यामध्ये सर्वात जर का काही असेल, आपल्याला जर का यामध्ये काही बदल घडायचा असेल तर त्यामध्ये आपण पाहतो त्या ठिकाणी मच्छी मार्केट आहे, चिकन मार्केट आहे, त्याचबरोबर मटन मार्केट आहे. मंगळवारचा बाजार त्या ठिकाणी भरला जातो आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस मार्केट बंद होतं तर घाणीचं साम्राज्य पसरतं. या ठिकाणी जर का स्वच्छता 2 वेळेस जर का केली, या ठिकाणचा कचराची विल्हेवाट व्यवस्थित लावली तर अशा घटना होणार नाही.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये तिथं स्वच्छता म्हणजे ज्यावेळेला खरं तर आता ते आमच्या पदाधिकारी जे आहेत राष्ट्रवादीचे त्यांनी पत्र दिलं, आमच्या मोर्चामध्ये दिलं साहेब तिथे मंगळवार बाजार झाल्यानंतर मंगळवार ज्यावेळेस बाजार होतो तर बुधवार, गुरुवार, शुक्रवारपर्यंत ते साफसफाई होत नाही तिथं.
हं. बरोबर.
त्यामुळे आमची मागणी राहणार आहे की तिथं मंगळवार ज्यावेळेस बाजार उठला की लगेच ते संध्याकाळच्या स्वच्छता नियोजन केलं पाहिजे.
हं.
आज बाहेरच्या शहरांमध्ये आपण पाहतो मार्केट असतं तिथं संध्याकाळच्या ज्यावेळेस मार्केट संपतं, रात्री संपतं, तर पहाटेपर्यंत सकाळ सूर्य उजाडायच्या अगोदर ते साफसफाई झालेली असते.
हं. हं.
म्हणजे आपल्याकडे तसं नियोजन आपलं काही काही भागात जिथं बाजार असेल तर तिथं तसं पद्धतीने झालं पाहिजे, अशी आपली मागणी तिथं आहेच.
हं. धन्यवाद आमदार साहेब, आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल.